हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये लाईट वेट सोन्याच्या कानातल्यांचे फॅन्सी डिझाईन्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्वच इयरिंग डिझाईन या एक ते दोन ग्रॅम वजनातील आहे. डेली यूजसाठी तुम्ही अशा लाईट वेट, नाजूक पण तितक्याच ट्रेंडी आणि स्टायलिश earrings बनवून घेऊ शकता. वेगवेगळ्या शेपमध्ये या earrings डिझाईन अवेलेबल आहेत. अशा ड्रॉप लेंथ हँगिंग earrings ही तुम्ही दीड ते दोन ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. खूपच सुंदर दिसतात. सुईधागा पॅटर्नमध्ये अशा फॅन्सी डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. बटन आणि चेन पॅटर्नमध्ये अशा earrings खूपच स्मार्ट लुक देतात आणि कार्यक्रमामध्ये देखील तुम्ही घालू शकता. कमी वजनातील आहेत आणि तितक्याच ट्रेंडी डिझाईन्स आहेत. तुम्ही डेली यूजसाठी अशा नाजूक टॉप्स earrings ही बनवून घेऊ शकता. ड्रॉप डिझाईनच्या अशा earrings खूपच स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतात. जर तुम्हाला कानाबरोबर नाजूक कानातले घालायला आवडत असतील तर अशा डायमंड टॉप्स earrings ही तुम्ही बनवून घेऊ शकता. ऑफिस यूजसाठी, डेली यूजसाठी टीचर अशा earrings बनवून घेतात. अशा earrings तुमच्या प्रोफेशनलला आणि पर्सनॅलिटीला रिच आणि क्लासी लुक देतात. डेली यूजसाठी तुम्ही अशा लाईट वेट आणि फॅन्सी डिझाईनच्या earrings निवडा, म्हणजे तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक क्रिएट करता येईल. जर तुम्हाला न्यू आणि ट्रेंडी डिझाईन ट्राय करायची असेल तर अशा कलर स्टोन डिझाईनच्या earrings सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. कलरफुल स्टोनमध्ये अशा earrings डिझाईन केलेल्या आहेत. या earrings खूपच आकर्षक आणि फॅन्सी वाटतात. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि नवनवीन फॅन्सी डिझाईनचे earrings मी शेअर केलेले आहेत आणि या सर्वच लाईट वेट आहेत. डेली स्मार्ट, स्टायलिश आणि मॉडर्न दिसण्यासाठी ड्रेसवर, साडीवर अशा earrings तुम्ही यूज करा, खूपच सुंदर दिसाल. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमच्या सोनाराला दाखवून सेम अशा डिझाईनचे earrings बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण शॉर्ट मंगळसूत्राच्या ट्रेंडिंग डिझाईन्स पाहिल्या. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.